मग हे तुला.
नमस्कार, मी kokankanyasuchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही खूप दिवसापासून माझे कोकणातले गावचे व्लॉग बघतायच आणि तसं तुम्हाला पण चांगलं वाटलंच असेल, कारण का असं मी अपेक्षा करते, कारण का खूप लोकांची इच्छा होती की मी कोकणात जाऊन व्लॉग बनवावे. सो मी इकडेचे व्लॉग बनवते. तर मलाही खूप भारी वाटते, कारण का डिसेंबर महिन्यामध्ये गावामध्ये खूप थंडी असते आणि त्या सीझनमध्ये असं इकडे येऊन व्लॉग करणं, निसर्गाचा अनुभव घेणं, आनंद घेणं खूपच भारी आहे. तर मला तर खूपच भारी वाटतंय. आजच्या दिवसाचा दिनक्रम माझा असा आहे की आता कोकण म्हटलं की कोकणामध्ये नारळाची झाडं ही खूप असतातच आणि त्याच्या म्हणजे कोकोनट सिटी म्हणतात याला, कोकणाला. सो माझी अशी इच्छा होती की इकडे आल्यानंतर solkadhi बनवावी, तर मी आज ट्राय करणार आहे solkadhi बनवायला. तर पाहूया आपण. आई आमची नारळ किसते, ते solkadhi बनवण्यासाठी नारळ आणलेला आहे, आपण पाहून घेऊया.
पुढल्या वर्षी जाता वगैरे.
solkadhi बनवण्यासाठी आपल्याला आहे ना, हा जो नारळ आहे ना आमच्याच माडांवरचा काढलेला आहे. थोड्या वेळातच तुम्हाला मी दाखवेल, वरती माडावरती आमच्या नारळ आहे, तर तिथूनच आम्ही काढून आणलेला आहे. हा नारळ आता किसून घेतलेला आहे. किसून घेतल्यानंतर आपण त्याचं आहे ना दूध काढणार आहोत. तर पाहूया आपण. आपण माडावरूनच नारळ काढलेला आहे आपल्या सोलकडीसाठी, तर बनवूया आपण. आज मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की मी solkadhi बनवणार आहे आणि सोलकडीसोबत एकदम साधं जेवण असेल. म्हणजे हे बघा, आमच्या घरी आहे ना मेथी झाली होती, तर ती मेथी काढून आणली. तर मेथीची भाजी बनवणार, डाळ भात आणि solkadhi असेल. सो मेथीच्या भाजीसाठी मी आहे ना इकडे आता फोडणीला देते कांदा, लसूण, मिरची आणि त्यासोबत ही गावठी मेथी आहे जी घरातच पिकवलेली आहे, तुम्हाला मी दाखवेल थोड्या वेळामध्ये. आणि त्याच्यासोबतच वरून आपण थोडा खोबरा टाकणार आहोत. सोलकडीसाठी जो किसलेला खोबरा आहे ना तोच आपण खोबरा इकडे भाजीवरती थोडा टाकणार आहोत. तर पूर्ण आजचं जेवण झालं ना की तुम्हाला मी डिश तर दाखवेलच, पण हा जो खोबरा आहे ना आपण सोलकडीसाठी केलेला आहे. सो सोलकडीची रेसिपी मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे, पाहूयात आपण.
solkadhi बनवण्यासाठी आपण आहे ना चव, नारळाची चव म्हणजे याला चव म्हणतात, सो ती तयार करून घेतलेली आहे. हे आता मिक्सरला लावून आपण त्याच्यापासून दूध काढणार आहोत. त्यानंतर हे कोकम आहे, कोकमचा आपण आगळ बनवणार आहोत. मिरची घेतलेली आहे, त्यानंतर जिरा आहे, आलं लसूण पेस्ट आहे, हळद आहे आणि मीठ आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला solkadhi बनवण्यासाठी लागतात. तर आपण आहे ना पहिल्यांदा solkadhi बनवून घेऊया, आधी आगळ तयार करून घेऊया, then त्याच्यानंतर मिक्सरला लावून आपण solkadhi बनवणार आहोत. आपण आहे ना आता गरम पाणी करत ठेवलं, त्याच्यामध्ये हे कोकम टाकलेत, आगळ तयार करतोय, कारण का सोलकडीमध्ये आपल्याला हे लागणार आहे. सो आपण आता ते करून घेतोय. आपण आहे ना solkadhi बनवण्यासाठी नारळ किसून घेतला होता, तर तो मिक्सरला लावायचा होता, पण मिक्सर लाईट नसल्या कारणाने आपण तो पाट्यावरतीच करतोय. म्हणजे शेवटी गावाला आल्यानंतर शुद्ध पाट्यावरचाच आपण दूध काढणार त्याच्यापासून. सो मी ते आहे ना पहिल्यांदा वाटून घेते, जेणेकरून आपण त्याच्यापासून दूध काढू शकू. पहिल्यांदा आम्ही आहे ना पूर्ण मिक्सर यायच्या आधी, जेव्हा घरामध्ये मिक्सर नव्हता ना, तेव्हा मिक्सर यायच्या आधी आम्ही वाट्यावरतीच जेवण म्हणजे मसाला वाटायचो. हे असं आपल्याला पूर्णपणे वाटून घ्यायचं आहे, कारण का त्याच्यामधून आपल्याला दूध जे असतं ना ते काढायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पूर्णपणे ते वाटून घ्यायचं आहे. आपण ते वाटून घेऊया. मी आता आहे ना पाट्यावरती चव आहे ना ती वाटून घेतलेली आहे. याच्यापासून आता मी दूध काढणार आहे आणि काढल्यानंतर आहे ना आपण ते नॉर्मल फोडणीला देऊन ते थंड झाल्यानंतर पिणार आहोत. सो थोडा वेळ बाकी राहिलेला आहे, आपण हे दूध काढून घेऊया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते.
आपण आहे ना पाट्यावरती ते नारळाचं दूध आहे ना ते काढून घेतलेलं आहे आणि हे जे आहे ना आगाळ बनवलेलं आहे, याच्यामध्ये मी जिरं पण टाकलेलं आहे, कारण का जिऱ्याची पूड नाही आहे त्याच्यामुळे मी जिरं पण टाकले जेणेकरून त्याचा स्वाद यावा म्हणून. सो आत्ता आपण हे जे आहे ना आगाळ त्याचं पूर्ण फक्त पाणी घ्यायचं आहे, कारण का आपल्याला बाकी काही टाकायचं नाही आहे आतमध्ये, फक्त त्याचं पाणी जे असतं ना ते घ्यायचं असतं. सो आपण ते पाणी याच्यामध्ये घेणार आहोत आणि मग त्याला नॉर्मल फोडणी द्यायची. काही लोक फोडणी न देताच करतात, आपण फोडणी देऊन करायचं आहे. तर तुम्हाला फोडणी देताना सुद्धा दाखवते. कट. आपण आता आहे ना तेल टाकले, तेलामध्ये थोडासा कढीपत्ता टाकतोय आणि त्यानंतर चवीला थोडा तिखटपणा येण्यासाठी मिरची टाकायची, थोडीशी हळद आणि थोडी आलं लसूण पेस्ट. आणि हे सगळं टाकल्यानंतर आहे ना आपण जे बनवलेलं आगाळ आहे आणि दूध आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. पाहू शकता माझी solkadhi आहे ना पूर्ण ऑलमोस्ट रेडी आहे, म्हणजे तिला थोडीशी फक्त फोडणी दिलेली आहे. आता ती थंड करत ठेवणार आणि थंड केल्यानंतर दुपारची वेळ आहे, सो जेवणासोबत ती solkadhi आम्ही पिणार आहोत. आजचं जेवण पण मी तुम्हाला सांगितलं, साधं जेवण आहे, नॉर्मल जेवण आहे. मी तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर एकदा डिश दाखवेलच. सो कोकणात आल्यानंतर solkadhi पिण्याचा अनुभव खूपच भारी असतो आणि खूपच छान असतो. त्यामुळे मला तर खूपच अजून खाल्लं तर नाही आहे, सो अजून खाल्ल्यानंतरच मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगेल. सो थोड्या वेळानंतर भेटू आपण. पाहू शकता आपलं जेवण तयार झालेलं आहे. वरण भात आहे, मेथीची भाजी आहे, मिरची पापड आणि solkadhi आहे. आता हे पूर्णपणे जेवण रेडी आहे आणि आपण आता जेवणार आहोत. मस्तपैकी जेवण आता मी इथे बसलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर खूप छान असं जेवण झालं होतं, पूर्ण व्हेज असं आणि solkadhi वगैरे खूपच छान होतं. आणि दुपारच्या टायमाला असं solkadhi पिण्याचा मजा खूप मस्त असते. आणि आता सध्या ऊन पण आहे, पाहू शकता बाहेर. आणि मी मस्तपैकी बसले, 1 वाजलेला आहे, 1 वाजताच्या आता जेवण मोकळे झाले. तर तुम्हाला हा solkadhiचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा. भेटूया आपण लवकरच नवीन अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आत्ता जसं प्रेम दिलं तसंच पुढे देखील प्रेम द्या. धन्यवाद.